अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर नगरीमध्ये कावड यात्रा उत्साहात सुरू झाली आहे. देवाचा हळदी समारंभ झाल्यानंतर देवाचा विवाहही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या यात्रेच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी आणि संबंधित प्रशासनाने बैठका घेऊन यात्रा सुरळीत पार पाडावी यासाठी चांगले प्रयत्न केले आहेत. मात्र शिखर शिंगणापूर यात्रेला काल दुपारच्या सुमारास घडलेल्या एका प्रकारामुळे गालबोट लागले. लोकांच्या म्हणण्यानुसार शिखर शिंगणापूर यात्रेमध्ये पारधी समाजाच्या लोकांमध्ये झालेल्या वादावादीत गोळीबार झाला, मात्र पोलिसांना तो दिसलाच नाही. पोलिसांनी हे प्रकरण वेगळ्या वळणावर नेऊन ठेवत त्याला दगडफेकीचं स्वरूप दिलं. या संपूर्ण प्रकाराची शिखर शिंगणापूर पंचक्रोशीसह संपूर्ण तालुक्यात चांगलीच चर्चा रंगली होती. त्या चर्चेमधून गोळीबारच झाला अशा स्वरूपाची बातचीत लोकांमधून ऐकायला मिळाली. मात्र पोलिसांकडून या घटनेला वेगळे रूप देण्याचा का प्रयत्न झाला हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. काही प्रत्यक्षदर्शी लोकांच्या म्हणण्यानुसार छर्याची बंदूक होती आणि त्यातून गोळीबार झाला. मात्र पोलिसांनी गोळीबाराच्या विषयी न लिहिता दगडफेकीचा विषय का लिहिला याबाबत लोकांमध्ये चर्चेला उधाण आलंय. झाल्या प्रकारासंदर्भात शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या काही लोकांनी पोलिसांना याबाबतचा जाब विचारण्याचा प्रयत्न देखील केला असल्याची माहिती आपल्याला स्थानिक लोकांकडून मिळत आहे. मात्र पोलिसांनी हा प्रकार दडपण्याचा का प्रयत्न केला? पोलिसांनी कारवाई केली, मात्र त्या कारवाईत साप पकडून भुईवर धोपाटा तर घातला नाहीत ना, असा सवाल शिखर शिंगणापूरमध्ये आलेल्या भाविकांसह स्थानिक लोकांच्या मनात निर्माण झालाय.